सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
नीलांजनं समाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तंडसंभूतं तं नमामि शनैश्चरम्. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे हनुमान जन्मोत्सवामध्ये आहोत आणि हनुमान जन्मोत्सवामध्ये असताना मी प्रत्येक वेळेला तुम्हाला सांगतो की astrology म्हणजे भविष्यशास्त्र आणि हनुमान यांचा अगदी जवळचा संबंध आहे. म्हणजे ऋषीमुनींनी ज्यावेळेला भविष्यशास्त्रामध्ये एखादं उदाहरण द्यायचं म्हणलं किंवा एखाद्या ठिकाणी उपासना द्यायची म्हणली, एखाद्या ठिकाणी एखादी वागणूक सांगायचं म्हणलं तर निश्चितपणे त्याच्यामध्ये हनुमानाचा उल्लेख येतो. आता शनी महाराजांची उपासना करत असताना ज्यावेळेला sadesati असते किंवा शनी महाराजांचा एखादा अढय्या चालू असतो किंवा छोटी पनवती चालू असते किंवा शनी महाराजांची महादशा चालू असते, त्यावेळेला आवर्जून भविष्यशास्त्रामध्ये सांगितलं जातं की तुम्ही हनुमानाची उपासना करा. त्याचबरोबर अनेक व्रतं अशी येतात की ज्या व्रतामध्ये हनुमान चाळीसा वाचायला सांगितलं जातं, कधी बजरंग बाण वाचायला सांगितलं जातं, कधी सुंदरकांड वाचायला सांगितलं जातं. तर मग या सगळ्या उपासना हनुमानाच्याच का सांगितल्या जातात? तर हनुमान खरोखरी तेवढे श्रेष्ठ आहेत. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की त्यांच्यासारखा साधक दुसरा कोणी नाही. एखादं साध्य कसं साध्य करायचं याकरता कशी साधना करायची ते उत्तम उदाहरण म्हणजे आपले हनुमंतराय आहेत. आता हनुमंतरायांच्या बाबतीमध्ये असं झालं की शनी महाराज त्यांच्यासमोर येऊन उभे राहिले आणि त्यांना म्हणले, आता तुम्हाला आहे ना sadesati लागणार आहे आणि मी तुमच्या राशीला येणार आहे, सांगा किती कालावधीपुरता येऊ. त्याच्या वेळेला हनुमंतरायांनी शनी महाराजांकडे बघितलं, त्यांना हात जोडले आणि सांगितलं तुम्हाला पाहिजे तेवढा वेळ या. ते म्हणले असं नाही, सगळेजण मला म्हणतात की अहो नका येऊ नका येऊ, कोणी मला या म्हणून सांगत नाही, तुम्ही पहिले असे मला भेटले की मला या म्हणून सांगताय. बरं कोणी या म्हणून सांगितलं तर जो तो स्वतःचे पळ घटका असं सांगतो की एवढ्याच घटकेपुरते या, एवढ्याच पळांपुरते या, आणि तुम्ही तर सरळ सरळ असं म्हणताय. त्यावेळेला हनुमंतराय म्हणले हो तुम्ही येणार आहात तर मला काय तुमचीही सेवा करता येईल, तर मग तुमची सेवा करत असताना मी एक सेवक आहे, त्यामुळे तुम्ही कितीही वेळ आलात तरी मला काही हरकत नाही. मग शनी महाराज स्वतःच म्हणाले की ठीक आहे, मी अठरा महिन्याकरता येतो. मारुती म्हणले की हो तुमचं खूप स्वागत आहे. हनुमंतराय म्हणले की अठरा महिने तुम्ही माझ्याबरोबर आहात म्हणजे खरोखरी माझ्याकरता हे अगदी आनंदाचा क्षण आहे की मी साधनेमध्ये असताना इतके दिवस माझ्याबरोबर कोणी साधक नाही आहे आणि आता तुम्ही एवढे मोठे शनी महाराजांसारखा साधक मला मिळतोय, तुम्हीही शंकराचे सेवक आहात आणि मीही शंकराचा सेवक आहे. शनी महाराज म्हणले बरं मी थांबू कुठे, तुमच्या शरीरावर कुठे येऊ? म्हणजे sadesati कधी पायावरती असते, कधी कमरेवरती असते, कधी छातीवरती असते आणि कधी आपल्या डोक्यावरती असते. त्यावेळेला हनुमंतराय म्हणले की असं करा, तुम्ही माझ्या डोक्यावरतीच या. शनी महाराजांनी कपाळाला हात लावला आणि ते म्हणले अहो खरंच तुम्हाला काही कळत नाही, पण आता तुम्ही म्हणलात ते मला ऐकायला पाहिजे. सगळेजण मला म्हणतात की अहो पायावरती या, अहो हातावरती या, अहो पोटावरती या, असे सगळेजण मला वेगवेगळे अवयव सांगतात. कोणी असं म्हणत नाही की माझ्या डोक्यावरती या. तुम्ही पहिले असं म्हणलात की माझ्या डोक्यावरती या, पण आता मी आलोय तर मग आता तुम्ही मागून घेतल्याप्रमाणे मी डोक्यावरच राहीन.
मारुती महाराज म्हणले फक्त माझी एक उपासना आहे. हनुमंतराय म्हणले फक्त एक माझी की छोटीशी अशी तुम्हाला एक विनंती आहे आणि ती विनंती माझी फक्त तुम्हाला एवढीच आहे की तुम्ही अठरा महिने आलेत, अठरा महिन्याच्या अगोदर तुम्ही जाऊ शकत नाही बरं का, अठरा महिने तुम्हाला राहावंच लागेल. शनी महाराज म्हणले की हो हो असं काय तुम्ही म्हणता हो, तुम्हीच मला हे पहिल्या आठवड्यामध्ये सांगाल की तुम्ही जा तुम्ही जा, इतके उपद्व्याप मी तुमच्या आयुष्यामध्ये निर्माण करीन. आणि sadesati असल्यावरती असंच होतं ना, साडेसातीमध्ये म्हणजे एक एक विघ्नाच्या मागे विघ्नच येत राहतात. एका विघ्नातून आपण तेव्हा सुटतो जेव्हा आपण दुसऱ्या विघ्नामध्ये अडकलेलो असतो. एक प्रसंग तेव्हा संपतो जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये दुसरा प्रसंग चालू झालेला असतो. हनुमंतराय म्हणले मला काही हरकत नाही. आणि मग शनी महाराज त्यांच्या मस्तकावरती येऊन बसले. मस्तकावरती येऊन बसल्यानंतर हनुमंतरायांचं असं होतं की सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत जे काही काम करायचं ते प्रत्येक काम रामाचं म्हणून करायचं, की हे काम रामाचं आहे, हे काम रामाचं आहे, हे काम रामाचं आहे. त्यामुळे शनी महाराजांच्या मनामध्ये विचार पडला की अरे sadesati हनुमंतरायांना आहे, sadesati रामाला नाही आहे आणि हा जे काम करतोय ते प्रत्येक काम रामाचं काम आहे, तर मग याला sadesati कशी काय, याला sadesati असताना त्याच्यामध्ये मी विघ्न कसे आणू शकतो. त्यामुळे हनुमंतरायांची कामं अगदी निर्विवादपणे चालू होती, त्याच्यामध्ये कुठेही विघ्न येत नव्हतं, निर्विघ्नपणे कार्य पार पडत होती. आणि त्याच्यामध्येच नेमकं हे झालं गुरुवारी आणि शनिवार त्याच्यामध्ये उगवला. शनिवार झाल्याच्या नंतर असं झालं की सगळ्यांनी येऊन हनुमंतरायांवरती शेंदूर व्हायला, जो शेंदूर व्हायला तो त्यांच्या डोक्यावरतीच येऊन व्हायला, वरती तेल त्याच्यावरती व्हायलं. आता तेल आणि शेंदूर हे सगळं डोक्यावर बसलेल्या शनी महाराजांवरती स्वाहा व्हायला लागलं. त्यामुळे शनी महाराज त्या शेंदुरामध्ये इतके माखून गेले आणि त्यांच्या अंगावरती इतकं तेल पडलं की ते तेल आणि शेंदूर तेल आणि शेंदूर त्याच्याने पूर्णपणे चिकचिकाट झाले. त्याचबरोबर हनुमंतराय म्हणजे काय की अख्खा गगनाभर फिरणार, एक अशी उंच उडी मारणार की जी गगनाला भेदक गगनापर्यंत जाईल अशी. त्याच्यामुळे शनी महाराजांना बसणंसुद्धा कठीण झालं आणि या सगळ्या शेंदूर आणि तेलाने सफोकेशन व्हायला लागलं, कारण सगळा शेंदूर आणि तेल सगळं अंगावरती जमा व्हायला लागलं. आणि शनी महाराजच एक आठवड्यानंतर त्यांना म्हणाले की आता मला जागा बदलून द्या बरं, मला दुसऱ्या जागेवर जाऊ दे. ते म्हणले नाही, तुम्ही जागा मागितलेली आहे, तुम्ही सांगितले डोक्यावर बसणार तर डोक्यावरच बसायचं. ते म्हणले तसं नाही तसं नाही, मला दुसरी जागा द्या. मारुतीराय म्हणले, हनुमंतराय आमचे म्हणले ठीक आहे चालेल, तुम्हाला जागा बदलून देतो, तुम्हाला कुठली जागा सेफ वाटते ती सांगा, त्या ठिकाणी तुम्ही विराजमान व्हा. ते म्हणले मला असं वाटतं तुमच्या शेपटीवरती बसावं. हनुमंतराय म्हणले अतिउत्तम. मग त्याप्रमाणे शनी महाराज शेपटीवरती आले. आता शेपटीवरती आल्यानंतर हनुमंतरायांनी वेगळाच पराक्रम चालू केला. ज्या ज्या वेळेला ते समुद्रावरनं वगैरे उडत जायचे त्यावेळेला मुद्दामून आपली शेपूट खाली आपटत राहायचे. ती शेपूट आपटत राहिल्यामुळे शनी महाराज शेपटीवरच असल्यामुळे त्यांना मात्र या गोष्टींनी जखमा व्हायला लागल्या. आणि शेवटी उठून ते हनुमंतरायांच्या समोर उभे राहिले आणि अवघ्या पंधरा दिवसामध्ये त्यांना म्हणले की तुम्ही खरंच रामाचे सेवक आहात आणि तुम्हाला sadesati असो शनी महाराज असो तुम्हाला काही फरक पडणार नाही, माझं आणि तुमचं नातं हे मित्रत्वाचं आहे, मीही शंकराचा सेवक आहे आणि तुम्ही साक्षात शंकराचे मानसपुत्र आहात, तेव्हा तुम्ही आता मला परवानगी द्या, मला जाऊ दे, मी काही अठरा महिने कालावधी पूर्ण करू शकत नाही. तेव्हा हनुमंतराय म्हणले की तुम्ही जाऊ द्या एवढं जरी म्हणत असलात तरी तुम्हाला एक मात्र अट मान्य करावी लागेल, जर मी तुम्हाला जायची परवानगी द्यायला हवी असेल तर. शनी महाराज म्हणले कुठली अट? म्हणले बघा माझा कोणी पण भक्त असेल, माझी साधना करणारा असेल, माझा साधक असेल, त्याच्या कुठल्याही प्रकारे त्याला साडेसातीमध्ये नुकसान होता कामा नये. तुम्ही त्याच्या कर्माचा जरूर त्याला दंड द्या, पण दंड देत असताना तो जर माझा उपासक असेल तर त्याला सहन होईल एवढाच दंड द्या, किंबहुना त्या दंडाच्या व्यतिरिक्त दुसरं त्याच्यावरती सोल्युशन म्हणून काय ना काय त्याच्या हाताशी उपलब्ध करून द्या. शनी महाराजांनी मारुतीरायांची, हनुमंतरायांची ही अटसुद्धा मान्य केली आणि तेव्हापासून हनुमंतरायांची ही आमच्यावरती कृपा आहे की शनी महाराजांची जर पीडा आम्हाला सुरू असेल, शनी महाराजांची महादशा असेल, छोटी पनवती असेल, sadesati असेल, तर या सगळ्यामध्ये आम्ही हनुमानाची जर उपासना केली, आम्ही मारुतीची जर उपासना केली, आम्ही हनुमानाचे उपासक असो, आम्ही मारुतीचे उपासक असो, तर निश्चितपणे आम्हाला साडेसातीचा त्रास खूप म्हणजे खूप कमी होतो. नव्वद टक्के आमचा त्रास नाहीसा होतो. तर मग हनुमानांची सेवा करूया आणि साडेसातीला अगदी खुल्या मनाने सामोरे जाऊया. ओम साईराम.